हॅलो फ्रेंड्स, मी प्रियंका Weekend विरंगुळाच्या आजच्या न्यू व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर सगळ्यात प्रथम तुम्हाला सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आणि आजचा साहजिकच आजचा व्लॉग असणार आहे आषाढी एकादशी स्पेशल उपवासाचे पदार्थ.
Bhetala Vitthal माझा, Bhetala Vitthal, Bhetala Vitthal माझा, Bhetala Vitthal. गुरु एक तुझी माझा.
हॅलो फ्रेंड्स, मी प्रियंका Weekend विरंगुळाच्या आजच्या न्यू व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर सगळ्यात प्रथम तुम्हाला सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आणि आजचा साहजिकच आजचा व्लॉग असणार आहे आषाढी एकादशी स्पेशल उपवासाचे पदार्थ. तर आज आपण बघूया उपवासाचे पदार्थ माझ्यासोबत. तसंच आपल्या ह्या चॅनलवर आपण दाखवतो food vlogs, travel vlogs, shopping आणि प्लस आर्ट अँड क्राफ्टचं काही म्हणजे थोडं थोडं मला जे येतं ते. तर ह्यापुढे मी डेली व्लॉग्स दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. अजून चालू नाही केलं आहे कारण स्पंदनचं स्कूल चालू आहे, त्याच्यामुळे मला ते जमत नाही आहे. पण एवढं तर आपण नक्कीच आपल्या चॅनलवर दाखवतो. तर जर आपलं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता आपण बघूया उपवासाचे पदार्थ माझ्यासोबत. तर चला आपण स्टार्ट करूया रेसिपीला. तर सगळ्यात प्रथम आपण बनवणार आहोत उपवासाचं थालीपीठ. आणि त्यासाठी मी इथे मोठ्या बाउलमध्ये एक मोठा बाउल घेतला आहे आणि त्याच्यामध्ये आपण थालीपीठाची तयारी करणार आहोत. तर त्याच्यासाठी मी एक मोठा बटाटा उकडून स्मॅश करून घेतला आहे आणि त्याच्यामध्ये मी हे एक वाटी शिंगाडा पीठ घातलं आहे, राजगिरा पीठ घेतलं आहे. वरईचं पीठ मला मिळालं नाही म्हणून मी हे दोनच पीठ घेतले आहेत आणि हा बटाटा घेतला आहे. ते आपण मिक्स करून घेऊया. एक वाटी हे साबुदाणे घेतलेत भिजवलेले, ते टाकूया.
आणि आता आपण ह्याच्यात टाकतोय शेंगदाण्याचा कूट, 2 चमचे शेंगदाण्याचा कूट, हिरवी क्रश केलेली मिरची आहे, जास्त नाही, 2च मिरच्या टाकल्यात, आणि थोडंसं जिरं टेस्टसाठी, आणि थोडासा कढीपत्ता आहे जो मी चुरून घेतला आहे. आणि आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये टाकतोय आपण चवीनुसार मीठ. आता हे व्यवस्थित असं मळून घेऊया. थोडं थोडं पाणी टाकून असं आपल्या लहानपणी आपण मोस्ट ऑफ the time हे उपवासाचे पदार्थ खाण्यासाठीच आईजवळ हट्ट करायचो की मला पण उपवास करायचा आहे, मला पण उपवास करायचा आहे. हे बघा, इथे आपलं मस्त हे पीठ मळून झालेलं आहे. हे आपण थोडा वेळ ठेवूया, तोपर्यंत आपण पुढचा पदार्थ करायला घेऊया, तो म्हणजे आपली उपवासाची बटाट्याची भाजी. हे बघा, हे मस्त असं झालंय.
हे मी 5 मिनटं ठेवते झाकून. हे बघा, आपलं थालीपीठचं पीठ मळून झालंय आणि आता आपण बटाट्याची भाजी करायला घेतोय उपवासाची. तर त्याच्यासाठी मी इथे कढई घेतली आहे आणि ही कढई स्टीलची आहे. तर आता मी भाजी करायला स्टार्ट करते. तर इथे आता आपली कढई तापलेली आहे आणि आता ह्याच्यामध्ये आपण तूप टाकतोय. आणि आता आपण त्यात टाकतोय जिरं, कढीपत्ता आणि हे बाउलमध्ये 3 बटाटे घेतले उकडून. आणि हा जो मिरचीचा क्रश केला होता तो. आपण आता हे चांगलं व्यवस्थित परतून घेतोय. आणि ह्याच्यामध्ये आता आपण टाकणार आहोत शेंगदाण्याचा कूट. आणि चवीनुसार मीठ. आणि आता आपण हे व्यवस्थित परतून घेणार आहोत.
तर फ्रेंड्स, हे बघा आता आपली भाजी रेडी झाली आहे. आता आपण थालीपीठ बनवायला घेऊया. पीठसाठी इथे तवा गरम करायला ठेवला आहे आणि आपण आता थालीपीठ थापून घेऊया. बघा, इथे मी ओला कपडा घेतलाय आणि त्याच्यावर हे बघा असा गोळा घेतलाय पूर्ण. आणि हे बघा किती सॉफ्ट झालं आहे पीठ. तर हा गोळा घेतलाय आणि आता आपण हे थापूया. पाण्याचा हात घ्यायचा आहे थापण्यासाठी. तवा गरम झालाय, आता मी त्याच्यावर थालीपीठ टाकते. कपड्यासकटच घ्यायचंय
वा.
आणि आता बाजूने तूप सोडायचंय. हे बघा आपलं थालीपीठ कसं मस्त हे होतंय. आता आपण परतवून बघूया कसं झालंय. हे बघा मस्तपैकी खरपूस भाजलं गेलंय. दुसऱ्या साईडने पण भाजून घेऊया.
अरे ते कट करू आपण.
हा बघा आपला काय रे थालीपीठ तयार झालेलं आहे आणि मस्त खरपूस कलर आला एकदम, है ना स्वप्नील?
हम्म, एकदम छान आहे.
आता आपण बाकीचे पण करून घेऊया.
Bhetala Vitthal माझा, Bhetala Vitthal, Bhetala Vitthal माझा, भेटला
हॅलो फ्रेंड्स, तर तुम्ही बघितलं असेल की आपण उपवासाची थाळी बनवली आहे. त्याच्यामध्ये हे दही आहे आणि मी ही व्हाईट भाजी बनवली आहे बटाट्याची उपवासाची, आणि ही चटणी आहे. याच्यामध्ये ओलं नारळ, शेंगदाणा आणि मिरची, मीठ एवढंच आहे. आणि हे आपलं उपवासाचं थालीपीठ. तर फ्रेंड्स, तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मी हे बनवण्याचा फर्स्ट टाइम प्रयत्न केला आहे, तर स्वप्नील टेस्ट करून सांगेल की कसं झालं.
टेस्ट करतोय. बटाट्याची भाजी आणि थालीपीठ हे दोन्ही एकत्र करतोय. एकदम मस्त झालेलं आहे, एकदम मस्त.
जमलंय? ट्राय करू शकतात ना सगळे उपवासासाठी?
एकदम नक्की मस्त झालंय.
नक्की ना? नुसतं खाऊन बघ.
नुसतं थालीपीठ आता ट्राय करतो. मस्त, एकदम मस्त.
आणि चटणी? चटणी तर त्यानेच बनवली आहे.
चटणी पण नुसती ट्राय करतो,
<laughs>
ती पण मस्त झाली.
हा, ती तू बनवली आहेस ना म्हणून. <laughs> तर फ्रेंड्स, आजची रेसिपी तुम्हाला, दोन्ही रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या हे मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. सजेशन्स असतील काही तर त्या पण द्या. आणि अशाच छान छान आणि सोप्या रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा आषाढी एकादशीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. तर फ्रेंड्स, तोपर्यंत तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.
Bhetala Vitthal माझा, Bhetala Vitthal, Bhetala Vitthal माझा, भेटला.